Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
किरण अर्जुन आदलिंग, राहणार निमगाव केतकी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. माझ्याकडं स्वच्छता करण्यासाठी सर्व प्रकारचे साहित्य मिळते. उदाहरणार्थ आपल्याकडे लिक्विड सोप. लिक्विड सोपचा फायदा म्हणजे कपडे धुण्यासाठी चांगल्या प्रकारे त्याचे डाग, क स्टार्चचे डाग वगैरे सगळे निघतात आणि त्या प्रमाणे स्वच्छ पांढरे शुभ्र कपडे निघतात. त्याप्रमाणे त्याचं प्रमाण एका पाच पाच कपड्याला शंभर मिली जरी वापरलं तरी ते चालतंय. यानंतर फिनेल फरशी धुण्यासाठी, बाथरूममध्ये टाकण्यासाठी किंवा घरात डा डास मुंग्या होत असतील ते पूर्ण मरून जातात. त्याप्रमाणे एका बादलीमध्ये एक कप वतल्यास पूर्ण तुमचे फरशी पूर्ण साफ होऊन जाईल. त्यानंतर संडासमध्ये टाकण्यासाठी ॲसिड हे चांगल्या प्रकारे काम करतं. संडासमधले पिवळे डाग, क्षार निघून जातात आणि हे फक्त त्याच्यात पाणी न वाहता फक्त थोडं जरी टाकलं एक शंभर मिली तुमच्या संडासमध्ये तरी तुमचे डाग पूर्ण निघून जातील. या प्रकारे सगळं मी माझ्या प्रोडक्टची हमी देतो आणि जर तुमचे डाग वगैरे कर जर नाही निघले तर तुमचे पैसे परत मिळतील आणि कपड्याचं काही नुकसान झाले तर त्याचा पूर्ण जबाबदारी मी राहील. माझा मो मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव साठ त्रेसष्ट एक्क्याण्णव सहासष्ट, दुसरा नंबर सत्तर वीस सत्तावन्न सत्तावन्न पंचावन्न. तरी कृपया मला या नंबरवर फोन करून तुमचे ऑर्डर घर घरपोच केली जाईल.
साधारण एक लिटर बाटलीची तुमची त्या का क- किंमत काय आहे?
एक लिटरच्या बा बा बाटलीची किंमत साठ रुपये आहे आणि जर तुम्ही पाच लिटर घेतलं तर तुम्हाला आ आ अडीचशे रुपयाला फिनेल आणि लिक्विड मिळून जाईल. आणि ॲसिडची एक लिटरची बाटलीची किंमत चाळीस रुपये आहे, त्याची किंमत तुम्हाला पाच लिटर घेतलं तर एकशे पंच्याहत्तर रुपयाला घरपोच केलं जाईल.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.